झाला भाऊ, एक चेक मारला ना, लिहून घ्या पत्रकार मित्र. एकच्या गडावरती अभिजित देवके वेजेगावचा पैलवान, विट्याजवळचा खानापूर तालुक्यातला पैलवान विजय झाला. ही भारत पवारची कुस्ती नाही घाता त्या. संतोष जगताप, सुबोध पाटील, संदीप मोठे, सुदर्शन कोतके, कपडे काढून चला आता. या त्या 2 नंबर पर्यंत कपडे काढा, 2 नंबर पर्यंत. तात्या 2 2 2 2 जोड्या जोड्या करा, जोड्या जोड्या करा, जोड्या जोड्या. ए पुराणे करा की जोड्या जोड्या.
नाथा पवार नाताना पकड मजबूत केलेल्या मगाशी ही नाताची वादळी कुस्ती झाली आणि खानापूरकरांची नजरेची भूक भागली नाही म्हणून ऋषिकेश ताटेने दुसरी कुस्ती जोडली नाताची 51,000 रुपये रकमेची. ज्या घराण्यानं खऱ्या अर्थानं कुस्ती जपलेली आज ताटे घराणा अनिकेत असेल, ऋषी असेल, अशी रत्न घरात घडवली. नाताना कोल्हापूरकरांची पकड मजबूत केलेली आहे. काय तर चमत्कार घडणारा हाय व्होल्टेज कुस्ती चालू झालेल्या आहे. पापण्या मिटू नका. आणि घिस्सा आणि पोकळ घिस्सावरती नाथा पवार बेनापूरकर राजेंद्र शिंदे याचा पट्टा विजय झालेला आहे. नाता अजून एकदा उलटी उडी मार नाता पोटाचा.